चावडी वाचन म्हणजे त्या आलेल्या व्यक्तींच्या समोर मुलांचं वाचन, संख्यावरील क्रिया, जे काही शाब्दिक उदाहरणे आपणाला दिलेली आहेत ते करून घ्यायचं आहे. त्यासाठी उपलब्ध म्हणजे आता आपल्याला समजा गणित करून घ्यायचे आहे तर त्यासाठी फळाकडूची आपल्याला सोय करायला पाहिजे. तसंच मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण त्यांना छोटंसं एक बक्षीसही देऊ शकतो. आणि जे मुलं समजा आपण आता 5 एप्रिलला घेतलं चावडी वाचन, मग त्यामध्ये आपल्या शाळेतील सगळीच मुलं असणार का अध्ययन क्षमता प्राप्त करणारी? नाही. त्यातील काही मुलं राहणारच आहेत मागं. मग राहणाऱ्या मुलांचं तिथं घ्यायचं का? नाही. तर त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये प्रगती करण्यासाठी संधी द्यायची आणि तिथं त्यांचं घ्यायचं नाही. तिथं जर त्यांचं आपण वाचन घेतलं तर मुलं नाउमेद होतील. त्यामुळे फक्त येणाऱ्या मुलांचं घ्यायचं आहे. आणि मुख्याध्यापकांनी जी मुलं अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त केली नाही अशा मुलांचा फक्त सांख्यिकी अहवाल या चावडी वाचन कार्यक्रमामध्ये वाचून दाखवायचा आहे. आणि यासाठी आपण आपल्या परिसरातील एखाद्या स्वयंसेवकाची देखील मदत घेऊ शकतो.